टोनी पाईकराव टोळीमधील एक वर्षापासून फरार असलेला आरोपी नाशिक रोड युनिट गुन्हे शाखेच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक रोड गुन्हे शाखा पोलीस हवालदार नितीन फुलमाळी आणि पोलीस शिपाई संजय पोटिंदे यांना मिळालेल्या माहितीने टोनी पाईकराव टोळीतील सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगार भुऱ्या लोंढे हा सुंदरनगर देवळाली गाव या ठिकाणी वालदेवी नदीच्या जवळपास असण्याची माहिती मिळताच नाशिक रोड युनिट गुन्हे शाखेच्या पथकाने वालदेवी नदीच्या दोन्ही बाजूस सापळा रचून आरोपी भुऱ्या लोंढे यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता तो रेकॉर्डवरील रोहित उर्फ भुऱ्या सुरेश लोंढे असल्याचं आढळून आल्यास त्यास ताब्यात घेतले. पुढील तपास उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरचा आरोपी हा सुमारे एक वर्षांपासून दरोड्यासारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये फरार होता. तो टोनी पाईकराव या गँगमध्ये सक्रिय असल्यामुळे नाशिक रोड युनिट गुन्हे शाखा नाशिक यांनी त्यास ताब्यात घेतले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड युनिट प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, प्रेमचंद गांगुर्डे, दिलीप भोई, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार अविनाश देवरे, नितीन फुलमाळी, दत्तात्रय चकोर, मंगेश जगजाप, पोलीस शिपाई संजय पोटिंदे यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.